लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एटीएममध्ये पैसे काढण्यास गेलेल्या शिक्षिकेच्या मागे उभे राहून भामट्यानं पिनकोड लक्षात ठेवत पैसे काढण्यास मदत करण्याचा बहाणा करत कार्डची अदलाबदल केली. या कार्डद्वारे तीस हजारांची रक्कम काढून घेत फसवणूक केल्याप्रकरणी संशयिताच्या विरोधात म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दिंडोरी रोडवर एका बँकेच्या एटीएममध्ये हा प्रकार घडलाय. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की अनुसया चव्हाण या शिक्षिका सायंकाळी सहा वाजता ॲक्सिस बँकेच्या एटीएममध्ये पैसे काढण्यासाठी गेलेल्या होत्या. पैसे काढत असताना पाठीमागे उभ्या असलेल्या इसमाने पिनकोड बघून घेत पैसे काढण्यास मदत करतो असं सांगत पैसे काढून दिले. कार्ड देताना कार्डची अदलाबदल केली. काही वेळात आयसीआयसीआय बँकेच्या panchvati येथील एटीएममधून कार्डचा वापर करत खात्यातून तीस हजारांची रक्कम काढून घेतली. या प्रकरणी वरिष्ठ निरीक्षक सुभाष ढवळे पुढील तपास करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.